रणसंग्राम लोकसभेचा कोण असेल शिरुरलोकसभेचा खासदार? आज आपण पारुंडे या गावामध्ये आहोत. पारुंडे हे गाव श्री क्षेत्र ब्रह्मनाथाच्या प्राचीन मंदिरामुळे प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे कुंभमेळा त्या ठिकाणी साधूंच्या मोठ्या प्रमाणात झुंडी येत असतात. या गावात आता आपण आलेलो आहोत. माझ्या समेत काही ग्रामस्थ आहेत, काही शेतकरी बांधव आहेत. शिरूर लोकसभेच्या संदर्भात त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. बाबा, खासदार शिवाजीदादा आढळराव गेले तीन टर्म खासदार आहेत. आता राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी मिळालेली आहे डॉक्टर अमोल कोल्हे यांना. काय चित्र राहील?
आणि तिथं अमोल कोल्हेच राहील.
का अमोल कोल्हे?
आणि अमोल कोल्हे म्हणजे नवीन उमेदवार आहे आणि तो काहीतरी प्रगती जुन्नर तालुक्याची करीन, पुणे जिल्ह्याची तो प्रगती तो करीन काय. आणि समजा का म्हणते शिवाजी काय नाही, आता पण आम्हाला आमच्याकरता काय केलं शेतकऱ्यांकरता? हा पंधरा वर्षे झाले आमच्याकरता त्यांनी काही केलेलं नाही काय. आमच्या आता आम्ही कांदे कांदे आम्ही आईशी बीशी बैलांना चारले. हा पाच वर्षाच्या काळामध्ये आम्ही काय भोगतो आम्हाला माहिती आहे. शिवाजीराव काय आणि आम्हा आमच्या यांनी काय केलेलं आतापर्यंत शेतकऱ्यांकरता? काही केलेलं नाही.
परंतु शिवाजीराव आढळराव पाटील यांना गेले पंधरा वर्षाचा अनुभव आहे. ते असा आरोप करतात की डॉक्टर अमोल कोल्हे आता नवखे उमेदवार आहेत.
नव कदेव करीन ते जुन्याला करताना आला तो नवा करून का करून जाणार आहे. कारण ज्या नव नवीन पिढीला हे ना सगळं माहिती आहे, वळण आता त्यांना वळण लावलं पाहिजे. आता म्हाताऱ्या बैलांनी कवर झालं तर दुकानामध्ये आता म्हाताऱ्या बैलांनी खुट्यावर बसून आपलं अन्न खायचं. हा किती केलं तर म्हातारा बैल झालेला, आता जागेवर थांबायचं आता.
या शासनाने गेल्या निवडणुकीत सांगितलं होतं की शेतमालाला हमीभाव दिला जाईल, शेतकऱ्यांच्या अडीअडचणी दूर केल्या जातील. या गोष्टी पूर्ण झालेल्या आहेत का?
नाही नाही काही झालेलं नाही आहे. आम्ही सगळी शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे आतापर्यंत. शेतकऱ्यांना यांनी काही दिलं नाही, काय नाही, फक्त आश्वासन दिलेली आहेत आम्हाला शेतकऱ्यांना आणि आम्ही आश्वासनच आतापर्यंत जगत आलेलो आहे.
जगाच्या पाठीवर पहिल्यांदाच अशी गोष्ट घडली की ज्या बळीराजामुळं सर्वसामान्यांचं पोट भरलं जातं, ज्याच्या अन्न पिकवण्यामुळं लोकांच्या घरात अन्न शिजतं, त्या बळीराजावर या सरकारच्या कालावधीमध्ये आंदोलनाची वेळ आली. आपण त्या बाबतीत काय सांगाल?
महत्त्वाचा विषय असा आहे की बळीराजा जरी आम्ही आम्ही आज मोठमोठाली लाखोची जनावरं पाळलेली असतात, त्यांना आम्ही लहान मुलांपेक्षा चांगल्या पद्धतीने जीव लावतो आणि लहान मुलांना आपण जसं खायला देतो तशी त्या पद्धतीनेच आम्ही त्या जनावरांना वाढवलं जातं. अजूनही आमची जनावरं उपासमार होते तरी पण आम्ही कसं पण त्यांना खाऊ घालतो ना. आजची लहानशी मोठाली केलेली आहेत, पण आमच्या शेतकऱ्यांचा सगळा आनंदाचा जो विषय असतो शेतकऱ्यांचा गाडी बैलाचा, आपण घाटाला गाडी झुकतात तसे तसं आमचा तेवढा आनंद हिरवून घेतला समाजाने. काय आमच्यासाठी केले? काही केलं नाही.
म्हणजे बैलगाडा शर्यत चालू झाली पाहिजे असं आपलं मत आहे का?
असं माझं तर ठाम मत आहे, झालीच पाहिजे. तेवढाच आनंद शेतकऱ्याला आहे. बाजार नाही, काय नाही, काय नाही, शेतकऱ्यांचं मला असा पिकून द्यावा लागतो.
या शासनाच्या एकंदर पाच वर्षाच्या कारकिर्दीत तुम्ही समाधानी आहात का?
आम्ही मी तर बिलकुल समाधान नाही.
खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील गेले पंधरा वर्षाचा अनुभव आहे आणि आता सिने अभिनेते त्यानंतर संभाजी महाराजांची ज्यांनी भूमिका केली त्या अमोल कोल्हे यांना राष्ट्रवादीकडून उमेदवारी मिळालेली आहे. या दोघांचा सामना कशा पद्धतीने रंगेल, कोण निवडून येईल?
अमोल कोल्हे आज तो उभा आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी आज लहानपणापासून शिक्षण वगैरे सर्व काय घेतले. मुळात मोठा लगेच खासदार होत नाही, तो पहिल्यांदा निवडून आल्यानंतर त्याचा कॉन्फिडन्स वाढल्यानंतर तो ऑटोमॅटिक पुढल्या लेवलला जातो. लहान मुलं शिक्षक जर शिक्षण घेत असतो तरी तो लगेच काही वकील होत नाही, डॉक्टर होत नाही, खासदार होत नाही, आमदार नाही. त्या पद्धतीने शिक्षण घेऊन तो अभ्यास करूनच तो मोठा होत असतो. हा समाजाचा कौल आहे आणि शंभर टक्के मला मला वाटते की अमोल कोल्हे यावा आणि हा नऊ तरुणाला काहीतरी जागा मिळावी.
अमोल कोल्हे विरुद्ध खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, काय होईल?
अमोल कोल्हे, डॉक्टर अमोल कोल्हेच निवडून येणार आहेत.
का बरं अमोल कोल्हे का निवडून आले पाहिजे?
अमोल कोल्हे हे एक युवा तरुण आहेत आणि त्यांचं कार्य करण्याचं वेगळं आहे. शिक्ष सुशिक्षित आहेत, सु सुशिक्षित बेकारांना पण ते नोकरी देऊ शकतात. त्यानंतर खासदारकीमध्ये ते गेल्याच्या नंतर आमच्या पारुंडे गावामध्ये महाराष्ट्रात अर्धपीठ म्हणून ओळखलं जाणाऱ्या पारुंडे गावामध्ये कुंभमेळा येतो, परंतु मागील खासदार जे होते आढळराव पाटील त्यांनी आमच्या या कुंभमेळ्यासाठी आतापर्यंत कोणत्याही प्रकारचा निधी इथं दिलेला नाही किंवा केंद्र शासनामध्ये जे काही पूर्तता आहे त्यांची ती आढळराव पाटलांनी केलेली नाही. आमची अशी इच्छा आहे की आमचा भाऊ म्हणून डॉक्टर अमोल कोल्हे साहेब निवडून यावे.
डॉक्टर अमोल कोल्हे हे युवा आहेत आणि ते निवडून आले पाहिजेत अशी युवा वर्गाची भावना आहे. परंतु विरोधक असा आरोप करतात आहे की ते सिने अभिनेते आहेत, उद्या यदा कदाचित ते जर खासदार झाले तर त्यांना शोधायचं कुठं?
सिने अभिनेते आहेत, परंतु ते त्यांच्या कामात वेळ देऊन नक्कीच समाजाची सेवा करतील. आणि बाकी जे काही गर्दी आहे तर प्रत्येक गावामध्ये त्यांची एक क्रेज तयार झालेली आहे. प्रत्येक जरी बाकीच्या ठिकाणी गर्दी असेल तरी प्रत्येक गावातील लोक प्रत्येक गावाच्या ठिकाणी येऊन गर्दी करतायत, कारण त्यांची एक क्रेज तयार झालेली आहे. नवीन पोरगा आहे, नवीन कोरीपाटी आहे, त्याला निवडून देणं ही काळाची गरज आहे आणि निवडून दिलंच पाहिजे, कारण की युवा जनरेशन आहे, युवा जनरेशनचं शंभर टक्के मतदान हे डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांनाच असणार आहे.
शिरुरलोकसभा मतदारसंघाचा विचार करता विकास कामांच्या बाबतीत तुमच्या संभाव्य खासदारांकडून काय अपेक्षा आहेत?
येणाऱ्या डॉक्टर अमोल कोल्हे साहेब मतदानाच्या अगोदरच आले होते, त्यावेळी आमच्या इथे कुंभमेळा साधू संतांचा अर्धपीठ आहे, त्यांनी आल्या आल्या आमच्या साधू संतांच्या गाईगुरांसाठी त्यांनी एक ट्रक चारा इथं उपलब्ध करून दिलेला आहे आमच्या इथे. आणि आल्याच्या नंतर ते जे काही केंद्र शासनामध्ये जे जो काही निधी असेल कुंभमेळ्यासाठी किंवा अर्धपीठ म्हणून जो पारुंडे गाव ओळखलं जाते, महाराष्ट्रातील दोन नंबरचा दर्जा असणारं नाशिक नंतरचं हे अर्धपीठ पारुंडे गाव आहे, तर त्यासाठी काही निधी देतील किंवा नवीन युवा जनरेशनसाठी जे काय असतील तर ते प्रयत्न डॉक्टर अमोल कोल्हे साहेब नक्की करतील, कारण त्यांचं युवा पिढीसाठी चांगलं योगदान आहे. आणि जरी ते आत्तापर्यंत राजकारणात नसतील तरी ते इथून पुढच्या राजकारणात नक्की सक्रिय होऊन नवीन पोरांना किंवा या येणाऱ्या सर्व भाविकांना किंवा सर्व महाराष्ट्रातील जनतेला नक्की न्याय द्यायचा प्रयत्न करतील.
अजूनही काही ग्रामस्थ माझ्या समवेत आहेत. निवडणुकीच्या कालावधीत अनेक नेते येतात, पुढारी येतात, राजकीय पक्ष त्यांचे जाहीरनामे लोकांसमोर मांडतात. काही वर्षापूर्वी असाच एक जाहीरनाम्यात प्रश्न आला होता की दाराघाटाचा सुद्धा प्रश्न सोडवला जाईल, विकास कामांचे मुद्दे आहेत, तालुक्याचा विकास केला जाईल. खरोखर हे मुद्दे पूर्ण होतात का केवळ फक्त राजकीय निवडणुकीपुरते हे आश्वासन राहतात? काय सांगा?
हा, निवडणुकीपुरत्या हे त्याच्यात आश्वासनं द्यायची आणि हे काय नुसते बोलायच्या नारळ फोडीच्या कामं होती नाही. आता तसं आढळराव साहेबांनी पंधरा वर्ष सत्तेत राहून, द- दहा वर्ष नव्हते पण पाच वर्षामध्ये सत्तेत राहून त्यांनी काय करता त्या त्यांना काय आलं नाही. मला हे म्हणायचं, शेतकऱ्यांचा गाडा खरं शेतकऱ्यांची सगळी उत्सुक सगळी श- गाड्याच्या याच्यावर असते. गोर गरीब लोक बी त्याच्यावर धंदा करतात, बिचारे जगत आहेत. काय ते सुद्धा त्यांनी बंद केलं. असं नाही पाहिजे मला म्हणायचं. तुम्ही जेवढ्या पुरतं जेवढं बोलता परत हे होता त्याचं काही हे नाही. आम्ही अमोल कोल्हेंना पाठिंबा देणार.
तारखेला मतदान आहे. शिवसेनेकडून गेले पंधरा वर्ष खासदार असलेले खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, तर राष्ट्रवादीकडून सिने अभिनेते डॉक्टर अमोल कोल्हे यांना उमेदवारी दिलेली आहे. आपलं काय मत आहे?
आढळराव पंधरा वर्षे आज अ, सत्तेमध्ये आहेत, त्यांनी कामं केलेलीच आहेत शिरूर मतदारसंघामध्ये. आणि अमोल कोल्हेला म्हणजे बळीचा बकराच केलेला आहे पवार साहेबांनी, कारण त्यांच्याकडे उमेदवारच नव्हता दुसरा कोणी. तर अमोल कोल्हेंना शरद पवारांनी बळीचा बकरा केलेला. आढळराव हे विजयी होणारे शंभर टक्के. त्यांनी कामं केलेले शिरूर मतदारसंघात, हे आमच्या पारुंडे गावामध्ये सुद्धा केलेले आहेत, जुन्नर तालुक्यात केलेले आहेत. शिरूर मतदारसंघ हा त्यांचाच आहे आणि जुन्नर तालुका म्हणाल ना तर शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. इथं काही अमोल कोल्हेचं चालणार नाही जुन्नर तालुक्यात. जरी त्या नारायणगावचे असले तरी जुन्नर तालुका हा शिवसेनेचाच आहे. आणि
आमदार आमदार शरददादा सोनवणे यांची शिवसेनेत घरवापसी झालेली आहे, त्याचा किती परिणाम या निवडणुकीवर होईल?
जुन्नर तालुका तर हा संपूर्ण शिवसेनेचाच झाला आहे. दादा आल्यामुळे, मनसेचे अ, सोनवणे आल्यामुळे जुन्नर तालुका अख्खा शिवसेनामय झालेला आहे. तसे काही त्याच्यामध्ये अ, काळजी नाही आहे, परंतु कोल्हे आहे ना बळीचा बकरा केलेला आहे त्यांनी.
असं का वाटतं तुम्हाला त्यांना बळीचा बकरा केला?
आम्हाला असं वाटतं का त्यांच्यामध्ये चांगले चांगले उमेदवार होते, ते अ, विलास लांडे होते, दुसरे अ, ते बांदल का काय ते, ते होते, असे चांगले कार्यकर्ते होते.
उदाहरण उदाहरण द्यायचं झालं तर
त्यांनी त्यांना सोडलं आणि अमोल कोल्हेंना शिवसेनेतून अ, राष्ट्रवादीत घेतला आणि त्यांनाच अ, इकडे शिवसेनेमध्ये विरोधी तिकीट दिलं. त्यामुळं अमोल कोल्हे पडले तरी ते इकडून शिवसेनेतूनच गेलेले, यांचाच माणूस पडणार. त्यांचा राष्ट्रवादीचा माणूस त्यांनी तसं तसेच ठेवलेले आहेत.
खासदार शिवाजी आढळराव पाटील हे सुद्धा दोन हजार चारला राष्ट्रवादीतूनच शिवसेनेत आले होते.
हा, दादा हे राष्ट्रवादीतून आलेले आहेत शिवसेनेमध्ये, पण त्यांनी कामं केलेले आहेत. शिरूर शिरूर मतदारसंघामध्ये भरपूर कामं केलेले आहेत. आज पुन्हा नाशिक हायवेचे कामं चाललेले आहेत, हे बैलगाडा शर्यती आहेत. आता त्याचे या लोकांना, राष्ट्रवादीवाल्या लोकांना माहिती नाही, त्याच्या केसेस चाललेले आहेत, कोर्टामध्ये केसेस चालू आहेत, त्यामुळे ते जरा लेट झालेले आहेत. या दोन तीन महिन्यामध्ये त्या केसचा निकाल लागणार आहे.
पुणे नाशिक रस्त्याच्या बाबतीत नागरिकांची नाराजी प्रचंड प्रमाणात आहे. जी ट्रॅफिकची समस्या उद्भवते त्या बाबतीत नाराजी व्यक्त होत आहे.
त्याला विलाज नाही साहेब. खेड खेडमध्ये ट्रॉफिक फुल होतं, विलाज नाही त्याला, त्याला टाईमच लागणार आहे. रोड एकदा झाला ना तर ट्रॉफिक खुल्लं होणार आहे, तसं काही काळजी नाही आहे. परंतु तोपर्यंत तरी ते काम जरा रखडून राहिले.
खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील विजयाचा चौकार मारणार की डॉक्टर अमोल कोल्हे त्यांचा त्रिफळा उडवणार, काय सांगाल?
खासदार आढळराव हे चौकार मारणार हे शंभर टक्के आम्हाला गॅरंटी आहे, जुन्नर तालुक्याला गॅरंटी आहे. आणि शिरूर मतदारसंघ हा दादांचा बालेकिल्ला आहे, तर ते काय कोणी काही म्हटलं ना, दादा शंभर टक्के विजय आहे.
काही महिला भगिनी माझ्या समेत आहेत. आजी, खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील विरुद्ध डॉक्टर अमोल कोल्हे, काय वाटतं तुम्हाला, कसा सामना रंगेल?
आता आढळरावांनी का काही कामं केली पाहिजे, आम्हाला ते पण वाटतंय. शेतकऱ्यांना त्यांनी उधळवा. आणि आता मोदी म्हणतात, या मोद्यांनी तर फार आमचं भजनच केलंय. आज तीन चार वर्षे तीन चार वर्षे तर भजनच केले कांद्याचे.
नाही, काय तुमच्या अपेक्षा काय आहेत नेमक्या? शेतीमालाला हमी भाव मिळाला पाहिजे, बैलगाडा शर्यत आहे की काय नेमक्या मागण्या काय तुमच्या?
आमच्या बैलगाड्याला नाही, आमच्या शेतकऱ्याच्या मालाला बाजार वाढले पाहिजे फक्त. आज आमचे कांदे निदान बुवा लोकांचे का वहिनी, आमचे गावचे कांदे आज बहुतेक चारशे चारशे पाचशे पाचशे पिशवी आहे, मग त्याला तर निदान बाजार वाढला पाहिजे. आज पन्नास आणि साठ रुपयांनी असल्यावर ते आम्हाला काय परवडणार आहे? मग हेच फक्त आम्हाला म्हणायचं.
शेतीमालाला हमीभाव मिळाला पाहिजे.
हा शेती भाव भेटला पाहिजे. दोन आठशेनी तरी दोनशेनी तरी कांदा गेला पाहिजे आज रोजी आमचा, असं आहे आम्हाला अपेक्षा आहे.
मग हे जे शासन आहे, भाजप आणि शिवसेनेचे शासन, हे शेतीमालाला हमीभाव देण्यास सक्षम आहे का?
कमी तर भाव नाही पाहिजे, कमी नाही भाव पाहिजे, मग शेतकऱ्याला मारलं नाही पाहिजे. मग हे म्हणायचंय आम्हाला, शेतकऱ्याला नाही मारलं पाहिजे, शेतकऱ्याला भाव भेटलाच पाहिजे. म्हणजे काय आम्हीच नाही हो, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये शेतीवाले आहेत, अख्ख्या याच्यामध्ये आहेत कांद्यावाले. मग एवढ्यांचे पण तुम्ही भलं करा ना, तुम्हाला मतं लागत आहे, तुम्हाला निवडून पाहिजे. मग बहुतेकांना निवडूनही देतोय आम्ही, पण आम्हाला भाव पाहिजे मालाला.
लोकसभेची निवडणूक आता येऊ घातलेली आहे, एकोणतीस तारखेला मतदान आहे. या शासनाकडून आपल्या काय अपेक्षा आहेत किंवा जे लोकप्रतिनिधी आहेत, जे उमेदवार आहेत त्यांच्याकडून आपल्या काय अपेक्षा आहेत?
शेतकऱ्याच्या मालाला बाजार पाहिजे. कांद्यांना, बटाट्याला, याला भाजीपाल्याला बाजार नाही, कशालाच बाजार नाही. मग शेतकऱ्यांनी जगायचं कशावर? लाईट बिल येतात, अमकं येते, तमकं येते, चालूच असतं.
लाईट बिल भरपूर येतात,
भरपूर लाईट बिल आहे. मग शेतकऱ्यांनी काय करायचं?
परंतु जे उमेदवार असतात त्यांच्याकडून विकासाचे मुद्दे या ठिकाणी वापरले जातात. आम्ही तालुक्याचा विकास केलेला आहे, मतदारसंघाचा विकास केलेला आहे. खरोखर विकास झालेला आहे का? महिलांच्या संदर्भात जर आपण पाहिलं तर पाण्याची समस्या तालुक्यात खूप मोठ्या प्रमाणात भेडसावताना दिसत आहे. आपण काय सांगाल?
पाणी सुद्धा नाही, पाणी कमीच आहे.
पाणी गावगावला नाही.
हा, गावगावला पाणीच नाही.
प्रत्येक निवडणूक ही अतिशय महत्त्वाची असते आणि या निवडणुकीत सर्वात महत्त्वाचा सहभाग असतो तो युवकांचा. त्या युवकांचं काय मत आहे ते आपण जाणून घेऊया. खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील विरुद्ध डॉक्टर अमोल कोल्हे, काय वाटतं, युवक कोणत्या बाजूने जातील, कोणत्या दिशेने जातील?
तरुण पिढीला तर माझं एकच अं, सांगणं राहील का राज ठाकरेच्या सभा बघा.
हम्म.
त्याच्यातनं मोदी मोदी सरकारने काय केले आतापर्यंत ते सगळं डिटेलमध्ये दाखवतात.
का राज ठाकरेंची सभा का पाहावी? हम्म हम्म
डिजिटल डिजिटल इंडिया झाली सांगतात ते, ते सगळे प्रूफ ते राज ठाकरे त्यांच्या भाषणामध्ये सगळं दाखवतात.
हम्म हम्म हम्म
आणि पहिला मुद्दा म्हणजे की सुशिक्षित जो तरुण आहे तो आढळरावांना आता मतदान नाही करणार.
हम्म हम्म
जे वयस्कर लोक आहे ना, आढळराव अमोल कोल्हे अजून त्यांच्यावर छबी पडलेली नाही नावाची, ती लोक म्हणतील आढळराव, पण तरुण वर्ग मला नाही वाटत कोण मतदान करेल.
हम्म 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 काय वाटतं, शिवाजीदादा आढळराव पाटलांचा चौकार बसणार की डॉक्टर अमोल कोल्हे त्यांना त्रिफळा बाद करणार?
त्रिफळा बात करणार एकशे एक टक्का, काय प्रॉब्लेम नाही. आणि सुशिक्षित कॅन्डिडेट आहे.
हम्म
दुसरं म्हणजे तर आपल्या शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा साता समुद्रापार आपला इतिहास नेऊन ठेवलेला व्यक्ती आहे, त्यामुळं डॉक्टर अमोल कोल्हे शंभर.
माजी सरपंच शिवाजीदादा पुंडे माझ्या समोर आहेत. दादा, खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील विरुद्ध डॉक्टर अमोल कोल्हे असा सामना रंगण्याची चिन्ह दिसत आहेत, आपलं काय मत आहे?
सामना रंगणार आहे, तरी पण आमच्या तालुक्यातले अमोल कोल्हे उभे आहेत, त्यासाठी आम्ही सगळी अमोल कोल्हेच्या पाठीमागे राहणार.
तालुक्याचा सुपुत्र म्हणून डॉक्टर अमोल कोल्हेंच्या बरोबर तुम्ही राहणार.
तसं विकासाचं हे पाहिलं तर शरद पवार म्हणून आम्ही त्यांच्या पाठीमागे राहणार.
परंतु खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील हे वारंवार विकासाच्या मुद्द्यावर मतं मागताना दिसत आहेत. तालुक्याचा विकास केला, मतदारसंघाचा विकास केला असं त्यांचं म्हणणं आहे. आपलं काय मत?
विकास जागजागी केला असेल, आमच्याकडे घाटाला त्यांनी मदत केलेली आहे पंधरा वर्षात, बाकी काही केलेली नाही. तरी पण आम्हाला बाकीचे आता हे अमोल कोल्हे नवीन उमेदवार आहे, शिकलेला आहे, त्याच्यामुळं आम्ही त्यांना देणार आहे मत. आणि ब- तो राष्ट्रवादीचा असल्यामुळं शरद पवार एक जाणता राजा म्हणून आम्ही त्यांच्या मागे राहणार.
शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होत नाहीयेत. शेतकरी म्हणतात आमच्या मालाला हमीभाव मिळाला पाहिजे. शेतकरी काही वर्षापूर्वी संपावर सुद्धा गेला होता. जगाच्या पाठीवर अतिशय अभूतपूर्व अशी घटना होती. खरोखर शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य झाल्यात?
नाही झाले. शरद पवार असला तर इथून मागं या शेतकऱ्याच्या बा पाठीशी राहणारा माणूस आहे. आता कांद्याला भाव नाही, तरकारीला भाव नाही, शेतकरी फार मातीत गेलेले आहे. त्याच्यामुळं काय ते म- शरद पवार शिवाय पर्याय नाही शेतक शेतकऱ्यांना.
अजूनही काही महिला भगिनी माझ्या समवेत आहेत, त्यांच्याकडून सुद्धा आपण या निवडणुकीच्या संदर्भात जाणून घेऊ. खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील विरुद्ध डॉक्टर अमोल कोल्हे, काय वाटतं आपल्याला?
मला तर वाटतं शंभर टक्के अमोल कोल्हेच यायला पाहिजे, कारण ते म्हणजे कसे एकदम तरुण आणि अ, तरुण तडफदार आणि का एकदम म्हणजे असा शंभर टक्के काम करणारा अ, हे वाटतो, उमेदवार वाटतो. आणि अ, दादा यांच्याबद्दल जर सांगायचं ठरलं तर मला तर आठवत नाही पंधरा वर्षात ते म्हणजे पारुंड्यात आलेच म्हणून. आणि आमच्या वेशीला पैसे दिलते त्यांनी, आढळराव दादांनी.
तर ती वेस्ट तर नाहीच, तो पैसा कुठं गायब झाला ते मला पण सांगता येणार नाही, कारण मी पण ग्रामपंचायती दहा पाच वर्ष सदस्य पद भोगलेलं आहे. आणि ते असून सुद्धा मला एक म्हणायचे की आमच्या गावात असं वाटत नाही का ते आलेत प्रेमाने सगळ्यांना गोळा केले, ती दोन चार काय घरं असतील टाळकी असतील ती घ्यायची, त्यांच्याशी बसायचं आणि बोलायचं एवढंच. मला मी स्वतःहून त्यांना जवळून आजपर्यंत पाहिलं नाही, फक्त बाणाच्या दिवशी पाहिलं आहे.
परंतु ही निवडणूक देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. मी या मतदारसंघाचा विकास केलेला आहे. डॉक्टर अमोल कोल्हे हे नवखे आहेत, ते यदाकदाचित जर खासदार झाले तर तुम्ही त्यांना कुठे शोधणार, असा दावा खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील करतात. या संदर्भात आपण काय सांगाल?
मला वाटतं पण ते आमचे जुन्नर तालुक्यातले म्हणल्यावर शंभर टक्के आम्ही फोन केल्यावर ते इथे येणार आणि आमच्या तालुक्याचा आम्हाला अभिमान आहे. त्याच्यामुळं म्हणजे अमोल कोल्हे यावा अशी माझी अपेक्षा आहे आणि येणारच, एकशे एक टक्का येणारच आणि आम्ही त्या प्रयत्नातच आहे. विशेषतः म्हणजे हे एकवीस अठरा एकवीस वर्षाची मुलं आहे, त्यांना नोकऱ्या नाही, दिनावानी पोरं हिंडतात म्हणजे सगळीकडंच नोकऱ्या नोकऱ्या करतात तर नोकऱ्या नाही. मोर्चे काढायचं ह्या मोदींनी ठरवलं, मोर्चे मोर्चे काढायचं, मोर्चे काढायचं, मोर्चे काढले, सगळं काही केलं, पण याचं प्रतिउत्तर कुणीच दिलेलं नाही. आणि राज ठाकरेची सभा बघून तर आमच्यावर तर खूपच प्रभाव पडलेला आहे. आम्हाला एवढंच म्हणायचं आहे का ह्यावेळेस शक्यतो नाही, परीक्षा एक टक्का अमोल कोल्हे आलाच पाहिजे आणि ह्या तरुण तरुण पिढीला कामाला लावलंच पाहिजे.
आज बाणाच्या आणि बगाडाच्या यात्रेनिमित्त पारुंडे गावच्या वतीनं पूर्ण I one न्यूजच्या टीमचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन.